वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरातील भीमनगर येथे गेल्या अनेक दिवसापासून बौद्ध विहारात प्रत्येक रविवारी सामूहिक त्रिशरण पंचशील ग्रहण करून बौद्धवंदना आणि पूजापाठ केली जाते. या भागातील सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व प्राध्यापक विलास रोडे सर यांच्या प्रेरणा व मार्गदर्शनानुसार गेल्या अनेक दिवसापासून सदर सामाजिक व धार्मिक कार्यक्रमाचे सातत्य असून या कार्यक्रमास या भागातील परिसरातील बहुसंख्य महिला, बौद्ध उपासक व उपासिका यांचा स्वयंस्फूर्तपणे उत्तम प्रतिसाद मिळत आहे. भीमनगर येथील बौद्ध उपासक व उपासिका यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र अभिनंदन व कौतुक होत असून परळी शहरातील व तालुक्यातील समस्त बौद्ध बांधवांनी याची प्रेरणा घेणे आवश्यक आहे. कारण परळी शहर व परिसरात अनेक भागात बौद्ध समाजाची बौद्धविहार असून सदर बौद्धविहाराचा उपयोग केवळ विशिष्ट वेळी कार्यक्रमासाठी केला जातो, परंतु तसे न करता बौद्धविहाराचा उपयोग सामाजिक धार्मिक कार्यक्रमासाठी करून त्याचे सातत्य असणे गरजेचे आहे, ज्यामुळे येणाऱ्या पिढीला त्याची प्रेरणा मिळेल. आज दिनांक 23/1/2022 रोजी भीमनगर येथे बौद्धविहारात सचिन भाऊ गोखले यांच्या वतीने बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी बहुसंख्य महिला, मुलं व बौद्ध उपासक व उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. RHTC news network, Parli.